एक नाट्यीकरण सादर करीत आहोत. आमच्या नाट्यीकरणाचे नाव आहे आम्ही सारे सोबती, आम्ही सारे सोबती.
1 2 3 4, 1 2 3 4. मी आहे त्रिकोण, मीच आहे श्रेष्ठ आणि मीच आहे महान.
1 2 3 4, 1 2 3 4. मी आहे चौकोन, माझा करा जय जयकार.
1 2 3 4, 1 2 3 4. मी आहे वर्तुळ, मी आहे हुशार, सर्वांनाच पडते माझी भुरळ.
नाही, मीच आहे श्रेष्ठ.
नाही, मीच आहे.
नाही, मीच आहे छान आणि सुंदर.
अरे थांबा थांबा, तुम्ही काय सर्वजण भांडताय? तुम्ही सगळे एकत्रच आहात ना, मग कशासाठी भांडताय? बघ सार्थक, राहू दे. सांगा बरं, तुम्हीच कसे श्रेष्ठ आणि महान?
हे बघा, मला आहेत तीन बाजू तसेच तीन कोन. माझ्या तिन्ही कोनाचे माप 180 अंश असते. माझ्या तिन्ही कोनावरून तीन प्रकार पडतात, तर माझ्या तिन्ही बाजूवरून तीन प्रकार पडतात. समभुज, समद्विभुज, विषमभुज. माझ्या कोनावरून काटकोन त्रिकोण, विशालकोन त्रिकोण, लघुकोन त्रिकोण. मी इतका भारी आहे की मी कधी कढईतल्या समोशागतीने दिसतो तर कधी फटाक्यामध्ये दिसतो. मी घराची टोपली असतो तर कधी चोळीचा खण दिसतो. मी इतका चोळीचा खण नसतो. मी सगळीकडेच आहे म्हणून मीच आहे श्रेष्ठ.
हे चौकोन, तुला काय म्हणायचे आहे?
मला वाटते मीच आहे श्रेष्ठ, कारण मला चार बाजू, चार कोन, कधी कधी मला दोन कर्णही प्रोत्साहन देतात. माझ्या सर्व कोनांची बेरीज 360 अंश असते बरं का. मला कधी माझेही खूप प्रकार आहेत. आयत, चौरस, चौकोन, समलंब चौकोन, समद्विभुज, समभुज चौकोन. मग सांग, माझा वावर घरापासून दारापर्यंत, दारापासून रस्त्यापर्यंत. मग सांगा कोण श्रेष्ठ?
हे वर्तुळ, तुला काय म्हणायचे आहे?
अरे, तुम्हा सर्वांपेक्षाच मी आहे श्रेष्ठ, कारण अखिल पृथ्वीवर संपूर्ण सूर्यमालेत मी सामावलेले आहे. माझा केंद्रबिंदू जरी एक असला तरी मात्र परीघ खूप मोठा आहे आणि वाढत वाढत जाणार आहे. त्रिज्या असो, व्यास असो, जीवा असो किंवा वर्तुळ कंस असो, हे सर्व घटक मी माझ्या मुठीत ठेवलेले आहे आणि माझे अस्तित्व तर चराचरात आहे. काहींना वाटते मी जणू शून्यच, माझा काहीच उपयोग नाही. पण जरा विचार करा, एकच्या पुढे जर मला लिहिले तर तो मोठा जातो ना. मग तुम्हीच आता सांगा, कोण आहे श्रेष्ठ?
तुमच्या सर्वांचेच म्हणणे अगदी बरोबर आहे. तुम्ही सर्वजण श्रेष्ठ आहात हे मला मान्य आहे, पण तुम्ही सर्वजण माझेच घटक आहात. आपण एक उदाहरण घेऊया. जेव्हा चित्रकलेत संकल्प चित्र काढले जाते तेव्हा भौमितिक आकारांचा विचार केला तेव्हा तुम्ही हातात हात घालून बसला असता तेव्हा तुम्ही सुंदर आणि श्रेष्ठ ठरता. तुम्ही सर्वजण माझे अंश आहात. तुमच्यासोबतच माझ्या कुटुंबात बिंदू, रेषा, रेषाखंड, किरण, कोन हे सुद्धा ते तर या कुटुंबात गुण्या गोविंदाने एकत्रित राहतात, त्यांची काहीही तक्रार नाही. मग तुम्ही का भांडता बरे?
माफ कर भूमिती, आमच्या सर्वांचेच चुकले.
माफ कर भूमिती,
आम्ही भेदभाव नको करायला हवा होता.
आम्ही भेदभाव नको करायला हवा होता.
बर, आता असू दे, पण हा हट्टीपणा सोडा आणि आपली म्हणजे या भूमितीची कोणत्याही मुलाला भीती वाटू नये यासाठी आपण प्रयत्न करूया आणि त्यांचे आनंददायी शिक्षण व्हावे यासाठी पण प्रयत्न करूया.
ठीक आहे भूमिती.
धन्यवाद.